जय ख्रिस्त. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात देवाची इच्छा आपल्या जीवनासाठी कशी ओळखून घ्यायची. खरं सांगू तर देवाची इच्छा समजून घेणं काही सोपं वाटत नाही. काही लोक आत्मविश्वासाने म्हणतात, देवाने मला सांगितलं, आणि तुम्ही मात्र विचार करता, मला तर देवाचा आवाज समजतच नाही. मोठ्या पिढीचं काही वेगळंच म्हणणं असतं, पण तुमच्या मनाला तसंच वाटत नाही. आणि जर तुमच्याकडून काही चूक झालीच तर काय? मग तुम्ही देवाच्या योजनेपासून दूर गेलात का? जर हे सगळं तुमच्या मनात चालू असेल तर हे लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही. चला बायबलमध्ये दिलेल्या 7 सत्य गोष्टींवर एकत्र नजर टाकूया. देव कसा बोलतो आणि त्याच्या इच्छेत आपल्याला कसं चालायचंय. नंबर 1, devachi ichha ही एखादी गुप्त खजिना नाही की तुम्ही शोधून काढायला हवा. स्तोत्र 119 अध्याय आणि वचन 105 सांगते, तुझे वचन माझ्या पावलांसाठी दिवा आहे आणि माझ्या मार्गासाठी प्रकाश आहे. आपल्यामधील बरेच जण असं समजतात की देवाची इच्छा म्हणजे काहीतरी गुप्त आणि कठीण गोष्ट जे आपल्याकडून चुकू नये म्हणून सतत काळजी घ्यावी लागते. पण हे खरं आहे काय? देव लपाछपी खेळत नाही. त्याची योजना ही एकच वेळची गुप्त नकाशा नसते, तर ती दररोजच्या आज्ञापालनाचा प्रवास आहे. देवाचा आवाज शांत असतो पण स्पष्ट असतो आणि त्याची इच्छा ही गुंतागुंतीची नसते, गोंधळलेली नसते, ती प्रेमपूर्ण असते. उदाहरण, अब्राहमाकडे पहा. देवाने त्याला त्याच्या संपूर्ण प्रवासाचा नकाशा दिला नाही, फक्त एक सोपी आज्ञा, तू त्या देशात जा जो मी तुला दाखवीन. उत्पत्ती 12:1 मध्ये लिहिले आहे. देवाने सुरुवातीपासून अखेरपर्यंत सगळं सांगितलं नाही, पण प्रत्येक पावलावर तो अब्राहमला मार्गदर्शन करत गेला. नंबर 2, देवाचा आवाज ऐकायची वाट बघू नका, त्याचं वचन ऐका. संपूर्ण शास्त्र हे देवाकडून दिलं गेलेलं आहे. 2 तीमथ्य 3:16 नुसार ते आपल्याला शिकवायला, चुका दाखवायला, सुधारायला आणि चांगलं जगायला मदत करतं. आपल्याला कधी कधी वाटतं की देव माझ्याशी बोलावा, मला काहीतरी स्पष्ट सांगावं, एखादं स्वप्न, एखादा आवाज, एखादं चिन्ह मिळावं. पण खरं तर देव आधीपासूनच तुमच्याशी बोलतो बायबलद्वारे. उदाहरण, कधीतरी लोक विचारतात, हे नातं देवाची इच्छा आहे का? पण जर ती व्यक्ती तुम्हाला येशूपासून दूर नेत असेल तर देव आधीच बायबलमधून सांगतोय, अविश्वासूंशी नातं जुळू नका. 2 करिंथ 6:14 या वचनात लिहिले आहे. म्हणून लक्षात ठेवा, जर आपण फक्त एक खास उत्तर मिळवायची वाट बघत बसलो आहोत, पण बायबल काय सांगतंय हे पाहत नाही, तर आपण चुकीच्या ठिकाणी उत्तर शोधतोय. वचनाद्वारे देखील देव आपणाशी बोलतो. बायबल वाचा, देवाचं वचन ऐका, तेच त्याचा खराखुरा आवाज आहे. म्हणून देवाची इच्छा चुकते की काय याचा तणाव घेण्याऐवजी हे स्वतःला विचारा, जे तो आधीच स्पष्टपणे सांगतोय ते मी पाळतो आहे का? जिथे स्पष्ट प्रकाश आहे तिथून चालायला सुरुवात करा, मग पुढचा मार्ग तो दाखवतोच.
म्हणून बायबल वाचायला सुरुवात करा. तर तिसरा पॉईंट, देवाची इच्छा म्हणजे तू कुठे चाललायस यापेक्षा तू कोण होत चाललायस हे महत्त्वाचं आहे. कारण हीच देवाची इच्छा आहे, तुमचं पवित्र होणं. आपण अनेकदा विचार करत राहतो, कोणती नोकरी घ्यावी, कोणत्या शहरात जावं, ही व्यक्ती योग्य आहे का? पण देवाचं लक्ष तुमच्या निर्णयांपेक्षा तुमच्या मनात काय चाललंय आणि तुम्ही येशूप्रमाणे होत चाललात का यावर असतं. उदाहरण, येशूची आई मरियम हिच्याकडे काही मोठी योजना नव्हती, पण तिनं देवापुढं नम्र राहून त्याची इच्छा मान्य केली. ती म्हणाली, मी प्रभूची दासी आहे. म्हणून निर्णय घेण्याआधी हे स्वतःला विचारा, हा निर्णय मला येशूप्रमाणे घडवत आहे काय? मी हा निर्णय भीती, गर्व किंवा स्वार्थातून तर घेत नाही ना? देवाची इच्छा म्हणजे परिपूर्ण ठिकाणी पोहोचणं नाही, तर एका परिपूर्ण हृदयात वाढणं आहे. 4, देवाचा आवाज कसा ओळखायचा? हे वाटतं त्यापेक्षा सोपं आहे. कधी तुम्हाला वाटलंय का की मी देवाचा आवाज का ऐकत नाही तर लोकांप्रमाणे? तर तुम्ही एकटे नाही. पण सत्य हे आहे की देव आपल्याशी वेगवेगळ्या मार्गांनी बोलतो. नंबर 1, तो त्याच्या वचनाद्वारे बोलतो. देवाचं वचन म्हणजेच त्याचा आवाज जो आधीच आपल्याला दिला गेला आहे. 2, पवित्र आत्मा. तो आपल्याला चुका दाखवतो, योग्य मार्ग दाखवतो आणि देवाच्या वचनाची आठवण करून देतो. 3, बुद्धिमानाचे सल्ले. देवभक्त लोक तुमचं मार्गदर्शन करू शकतात आणि देवाची दिशा स्पष्ट करू शकतात. 4, परिस्थिती. दार उघडणं किंवा बंद होणं यावर पूर्ण भर नाही, पण ते मार्गदर्शन करू शकतात. 5, शांती आणि ठाम विश्वास. देव तुमच्यावर दबाव टाकत नाही, तो शांतीने आणि खात्रीने मार्ग दाखवतो. उदाहरण, 1 राजे 19 या वचनामध्ये एलियाला वाटले की देव वादळात, भूकंपात किंवा अग्नीत बोलतो, पण देव शांत हलक्या आवाजात बोलला. तेव्हा समजलं, देवाचा आवाज नेहमी मोठा नसतो, तो अनेकदा मनातल्या एका शुद्ध भावना किंवा बायबलशी जुळणाऱ्या विचारांतून असतो. म्हणून शांत व्हा, बायबलमध्ये पहा, मन ऐका, देव बोलतोय आणि तो तुम्हालाही ऐकवतोय. 5, जर मी चुकीचा निर्णय घेतला तर मी देवाच्या इच्छेबाहेर गेलो का? खरं काय आहे माहिती आहे का? तुम्ही इतके शक्तिशाली नाही की देवाची योजना तुमच्या शक्तीमुळे संपून जाईल. आपल्याला भीती वाटते की मी एक चुकीचा निर्णय घेतला म्हणजे आता मी देवाच्या इच्छेपासून दूर गेलो असेल. पण बायबल आपल्याला दाखवतं की देव सर्व काही नियंत्रणात ठेवतो, अगदी आपल्या चुकासुद्धा. उदाहरण, योना, तो देवापासून पळाला, पण देवाने त्याला परत योग्य मार्गावर आणलं. मोशे, त्याच्याकडून चूक झाली, पण देवाने त्याला मोठं काम दिलं. तसेच पेत्र, त्याने येशूला नकारलं, पण येशूने त्याला पुन्हा उभं केलं. तुमचं मन खरं असलं आणि तुम्ही देवाला शोधत असाल तर देव तुमचं पाऊल परत योग्य मार्गावर नेईल. तुम्ही योग्य निर्णय घेणार का यावर भर न देता देव तुम्हाला योग्य रस्त्यावर नेईल यावर विश्वास ठेवा. सहावा मुद्दा, देवाची इच्छा नेहमी भावना नसते, कधीकधी ती विश्वासाने उचललेलं पाऊल असतं. काही लोक म्हणतात, मला वाटतं देव मला हे करायला सांगतोय, पण काय झालं जर काहीच वाटलं नाही तर? देवाची इच्छा ही भावनावर नाही, फिलिंग्सवर नाही, तर विश्वासावर आधारित आहे. तुम्हाला काय वाटतं ह्यावर ते अवलंबून नाही. कधीकधी आपल्या मनात शांतता वाटते, पण बऱ्याच वेळा आपल्याला गोंधळ असतानाही विश्वासाने पुढे जायचं असतं. कधी दरवाजे आपोआप उघडतात, तर कधी आपल्याला परत परत दार ठोकावं लागतं. कधी देव स्पष्ट बोलतो, तर कधी आपल्याला फक्त त्याच्या वचनावर विश्वास ठेवावा लागतो. उदाहरण, प्रेषित पौलाने आशियात जाऊन शुभवर्तमान सांगायचं ठरवलं होतं, पण पवित्र आत्म्याने त्याला थांबवलं आणि मासेदोनियाकडे वळवलं. पौलाजवळ सर्व उत्तर नव्हतं, पण त्याने देवावर विश्वास ठेवून एक एक पाऊल उचलला. देवाची इच्छा शोधताना भावना कधी मदत करतील कधी नाही, पण विश्वास नेहमी लागतो. तुमचं काम आहे विश्वासाने चालणं, परिणाम देवाच्या हातात आहे. 7. मी बरोबर निर्णय घेतोय की नाही हे कसं कळेल? बऱ्याच वेळा आपण विचारतो, काय झालं जर मी चुकीचा निर्णय घेतला तर? पण त्याऐवजी असं विचारा, मी हा निर्णय घेताना देवाला आधी प्राधान्य देतोय का? मत्तय 6:33 लिहिलंय की प्रथम देवाचं राज्य शोधा. हा निर्णय बायबलच्या शिकवणीनुसार आहे का? मी प्रार्थना केली आहे का? बुद्धिमान लोकांचा सल्ला घेतला आहे का? मी हा निर्णय विश्वासातून घेतोय की भीतीतून? उदाहरण, रुथ मोआबमध्ये परत जाऊन शिकली असती, पण तिने नाओमी बरोबर राहण्याचा आणि देवावर विश्वास ठेवण्याचा निर्णय घेतला. तिला माहीत नव्हतं की तिचा हा निर्णय बोआजशी भेट घडवेल किंवा ती येशूच्या वंशात येईल. ती फक्त प्रत्येक टप्प्यावर विश्वासाने एक पाऊल टाकत गेली. बरोबर निर्णय घेणं म्हणजे सर्व उत्तर माहीत असणं नव्हे, तर प्रत्येक पावलावर देवावर विश्वास ठेवणं आहे. शेवटचे एक सांगतो, देवाची इच्छा चुकवण्याची भीती बाळगू नका, तर त्याच्याशिवाय चालण्याची भीती बाळगा. देव आपली इच्छा लपवत नाही. त्याची सर्वात मोठी इच्छा ही आहे की तुम्ही त्याला ओळखावं, त्याच्यावर प्रेम करावं आणि त्याच्यावर विश्वास ठेवावा. जर तुम्ही त्याच्या आज्ञेत चालत आहात तर तुम्ही आधीच त्याच्या इच्छेच्या केंद्रस्थानी आहात. म्हणून विचार करत बसू नका. विश्वास ठेवा की तो तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. आणि लक्षात ठेवा, देवाची इच्छा म्हणजे एखाद्या दोरीवरून चालण्यासारखी नाही, ती म्हणजे एक नातं आहे. तुम्ही त्याच्याजवळ राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमचे विचार कॉमेंट्समध्ये मांडा आणि या व्हिडिओला शेअर करा. प्रभू आपणा प्रत्येकाला आशीर्वाद देवो.